नमस्कार, आज दाखवणार तुम्हाला कढी पकोडा करून. त्यासाठी साहित्य काय काय लागणार ते तुम्हाला दाखवते. चला, दही घेतलंय मी, जिरं घेतलंय फोडणीला, राई लसूण घेतले ठेचून, 2 मिरच्या घेतल्यात बारीक कापून, कढीपत्ता, हळद चवीनुसार, चवीनुसार मीठ आणि तडका द्यायसाठी बेडक्या मिरच्या. चला आपण सुरुवात करूया कढी करायला. मीठ टाकूया आपण. आपण आता रवी मारून घ्यायचे. थोडा मीडियमवर ठेवायचा गॅस आपल्याला. राई आणि लसूण ठेचलेला, जिरं, बारीक कापलेली मिरची, कढीपत्ता. हे तडतडलं की आपल्याला फोडणीला घालायचं आहे दही. फोडणीला टाकून घेऊया आपण. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि तुम्हाला पाणी टाकायचं तर पाणी पण टाकू शकता थोडंफार, कमीच घेतलं आहे पाणी. नुसार मीठ टाकून घेऊया आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आपल्याला याला कड येईपर्यंत जरा 5 मिनटं थांबावं लागेल. 5 मिनटं पण नाही, 2 ते 3 मिनटं फक्त. मग आपल्याला याच्यामध्ये पकोडे ॲड करायचे. कढी पकोडा करतो ना आपण, त्याच्यासाठी. आपण म्हणून ठेवूया 2 ते 3 मिनिटांने. नंतर आपण याच्यामध्ये पकोडे ॲड करूया. आपण बघूया आपल्या कढीला कड पण आलाय. जास्त आपल्याला कड नाही काढायचं आहे, एकच कड काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पकोडे सोडणार आहोत, नंतर तडका द्यायचा आपल्याला. हे पकोडे आहेत आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कढी पकोडा. आता आपल्याला फक्त 2 मिनटं गरम करेपर्यंत थोडं तापलं पाहिजे, जास्त उकळ नाही काढायची आपल्याला याला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी ताकाची कढी, कढी पकोडा. देऊया आता.
आता आपल्या ह्याच्यात कोथिंबीर पण सोडायची आहे. कोथिंबीर सोडूया आपण. मग आपली कढी रेडी, कढी पकोडा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आपण ह्याच्यामध्ये वाटीमध्ये काढून घेऊया ही कढी. आता कढी पकोडा रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.